हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी नवीन vlog घेऊन आलेली आहे. तर व्लॉगला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही पाहू शकता माझ्या छोट्याशा गार्डनची एक टूर. तर सध्या पाऊस झाल्यामुळे सर्व झाडं खूप सुंदर झालेली आहेत आणि इकडे पाहू शकता फुलांच्या झाडांना सुद्धा फुलं येत आहेत आणि मोगऱ्याला सुद्धा भरपूर कळ्या आलेल्या आहेत. तर जास्त वेळ न करता चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर सकाळची सर्व कामे मी आवरून घेतलेली आहेत. झाडझूड, फरशा वगैरे जे काही पारशी कामे असतात ते सर्व मी करून घेतलेली आहेत आणि नंतर इथे मी भाजी चिरायला बसलेली आहे. तर सकाळी सकाळी चहा पीत पीतच मी भाजी चिरून घेते आणि बाजूलाच पीठ वगैरे मी मळून ठेवलेलं आहे जेव्हा चहा बनवत होते तेव्हाच. तर आज डब्यामध्ये मी शिमला मिरचीची भाजी देणार आहे. तर देवपूजा वगैरे माझे बाकीचे सर्व कामे झालेली आहेत आणि आज आई येणार आहे, त्याच्यामुळे मला सर्व कामे लवकर लवकर आवरून घ्यायची आहेत. आणि सोबतच जेव्हा मी चहा बनवायला घेतला होता तेव्हाच इथे खीर बनवायला ठेवली होती एका गॅसवर. तर बाकीचा स्वयंपाक बनवत बनवत एका गॅसवर माझी खीरसुद्धा तयार होईल. तर खीर मी सिंपलच बनवते. तर सर्वात अगोदर 15-20 मिनिट तांदूळ भिजत ठेवते, तोपर्यंत दूधसुद्धा उकळलं जातं आणि नंतर सिंपल तांदूळ मी दुधामध्ये शिजवून घेते आणि त्याच्यानंतर साखर, ड्रायफ्रूट्स वगैरे घालते. तर आणखीन थोडंसं मला इथे दूध आटू द्यायचं आहे. तोपर्यंत इकडे मी भाजीलासुद्धा फोडणी दिलेली आहे आणि साईडला माझ्या पोळ्यासुद्धा चालू होत आहेत, कारण सकाळी सकाळी रोजच घाई असते आणि आज दोघांचेसुद्धा डबे आहेत, तर त्याच्यामुळे माझं दोन्ही दोन्हीकडं काम चालू आहे. एकीकडं खीरसुद्धा होत आहे आणि भाजीलासुद्धा फोडणी देत आहे आणि परत पोळ्यासुद्धा माझ्या चालू आहेत. तर सिंपल कांद्यामध्ये जे बेसिक मसाले आहेत ते मसाले घालून घ्यायचे आणि नंतर मसाले व्यवस्थित तळले की आपल्याला शिमला मिरची घालायची आहे. आणि त्याच्यानंतर शिमला मिरची शिजत आल्यानंतर थोडंसं आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, शेंगदाणे भाजून. तर या पद्धतीने बनवली तर खूप यम्मी भाजी बनते. तर ही भाजी मी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवते, कारण आमच्या घरामध्ये सर्वांनाच खूप आवडते. तर कधी कधी मी साबीत शिमला मिरचीसुद्धा बनवते. आज मी कट करून बनवलेली आहे. आणि साईडला इकडे माझ्या पोळ्यासुद्धा तयार होत आहेत, पाहू शकता. आणि लगेचच मी डब्बेसुद्धा भरायला घेतलेले आहेत. आणि नंतर मला स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर आरुषचा रॅक आवरायला घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मी हे कामे लवकर लवकर आवरून घेत आहे. आणि बाकी फरशा वगैरे माझे सगळे झालेलेच आहे, आंघोळ देवपूजा वगैरे, फक्त कपडे राहिलेले आहेत. ते कपडे मी नंतर आरुष शाळेत गेल्यावर आणि लक्ष्मीला झोपी घातल्यानंतर धुणार आहे. तर इथे पाहू शकता व्यवस्थित आपली खीर आटलेली आहे. तर आता मी याच्यामध्ये आवडीनुसार साखर घालणार आहे. तर साखर तुम्ही कमी जास्त घालू शकता. तर साखरेऐवजी तुम्हाला जर गूळ आवडत असेल तर तुम्ही गूळ देखील घालू शकता. गूळ तर खूपच हेल्दी ऑप्शन आहे, परंतु जर गूळ घालायचा असेल तर आपल्याला गॅसवर न घालता पूर्ण खीर शिजू द्यायची आहे आणि नंतर थंड करून आपल्याला त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे आणि गूळ गरम करून घ्यायचा गाळून. जर गॅसवरच गूळ घातला तर आपली खीर फाटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपल्याला एकदम खीर थंड करायची आणि नंतरच त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर इथे पाहू शकता अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये आपली ही खीर तयार होणार आहे. तर याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तर ड्रायफ्रूट्स हे आपल्याला कच्चेच घालायचे आहेत, हवं तर तुम्ही तुपामध्ये तळून देखील घालू शकता. मी सुद्धा कधी कधी जर एक्स्ट्रा वेळ असेल तर व्यवस्थित तुपामध्ये तळून घालते, कारण त्याने आपल्या खिरीची टेस्ट आणखीनच वाढते. तर आज थोडी घाई होती आणि कामसुद्धा लवकर लवकर आवरायचे होते आणि सकाळी सकाळी खीर बनवायचं म्हणल्यावर खूपच गडबड असते, कारण सरांनासुद्धा 8लाच जायचं असते. तर 8च्या अगोदर मला ही खीर रेडी हवी होती, त्याच्यामुळे मी इथे लवकर लवकर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझी खीर देखील झालेली आहे आणि नंतर जेवण वगैरे करून मी हे रॅक आवरायला घेतलेलं आहे, कारण सध्या आरू शाळेत गेलेला आहे आणि लक्ष्मी माझ्याजवळच खेळत आहे, तर तिला घेऊनच मी हा रॅक आवरणार आहे, कारण तिला कॉटवर काही चढता येत नाही आणि ह्या रॅकवरचं पूर्ण सामान मी कॉटवर ठेवणार आहे, तिच्या हाताला देखील येणार नाही आणि माझं काम देखील होईल. त्याच्यामुळे मी हे आवरण्याचा निर्णय घेतलेला आहे, कारण तिला घेत घेतच मला बाकीचे सुद्धा कामं करावे लागतात. आणि आता फक्त माझे कपडेच राहिलेले आहेत, किचन वटा देखील मी आवरून घेतलेला आहे, भांडेसुद्धा माझे झालेले आहेत. तर सर्वात अगोदर कुठलीही साफसफाई करताना एकदम आपल्याला पूर्णच न काढता एक एक कप्पा काढायचा आहे. तर तसंच मी एक कप्पा पूर्ण काढून घेणार आहे आणि वरचा कप्पा मी पूर्ण आवरून घेणार आहे, म्हणजे जे काही कचरा आहे ते खालीच पडणार. आणि जर खालचा अगोदर आवरला तर वरचा आपण आवरताना पूर्ण कचरा वगैरे खाली पडेल आणि परत आपलं जे आपण साफ केलेलं आहे ते घाण होईल. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एक एक वरचंच आवरून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर साफसफाईचा नियमच असतो की पूर्ण वस्तू आपल्याला काय करायचं आहे, काढून घ्यायच्या आहेत. काढून घेतल्या म्हणजे आपल्याला ज्या आपल्या कामाच्या नाहीत त्यासुद्धा याच्यातून बाहेर निघतील आणि तेवढाच गर्दा कमी होईल.
तर सर्व पेपर वगैरे होते, जे काही पेपर वगैरे मला रद्दीला द्यायचे होते ते मी बाजूलाच ठेवले होते. तर जे कामाचे होते तेच मी याच्यामध्ये परत लावून ठेवलेले आहेत.
तर हे पाहू शकता, मी हा एक रॅक पूर्ण आवरून घेतलेला आहे. तर हा मधला रॅक इथे मी दप्तर आणि टिफिन बॅग याच्यासाठीच केलेला आहे. आणि खालच्या रॅकमध्ये लक्ष्मीचे काही खेळणे आहेत आणि हे आरुषचे पुस्तक आहेत हे सुद्धा, आणि हे मिस्टरांचे आहेत, ते सध्या हे पुस्तक याचा अभ्यास करतात. तर हे मी असेच ठेवलेले आहेत, कारण ज्यांना जे लागतील ते इथूनच घेतील. आणि हे जे वरचे आहेत हे आरुषचेच एक्स्ट्राचे आहेत, गोष्टीचे वगैरे. तर सुट्ट्यामध्ये तो हे पुस्तक वाचतो नेहमी. आणि शाळा सुरू असताना तर ट्युशनचा शाळेचा हाच अभ्यास मुलांना होत नाही. आणि त्याच्यानंतर हे सुद्धा काही मिस्टरांचेच पुस्तक आहेत. आणि इकडचा रॅकसुद्धा मी खाली करून घेतलेले आहेत. ही साईड माझी आवरायची राहिलेली आहे. तर इथे पाहू शकता, हे एक दिवाळीला आम्ही फटाके लावले होते त्याचं आहे. तर याचं मी काहीतरी DIY बनवणार आहे, तर मी लवकरच तुमच्यासोबत शेअरसुद्धा करणार आहे. आणि त्याच्यानंतर एक समई आहे, ती समई मी इथंच ठेवून देते, कारण काही कार्यक्रम असला की घ्यायला सोपी जाते. आणि त्याच्यानंतर हे खेळण्याचे बॉक्स जे आहेत, तर हे सर्व खेळणे मिक्स झालेले आहेत. तर सर्व खेळणे मी ज्याच्या त्याच्या बॉक्समध्ये टाकणार आहे, कारण खेळलं की लवकर लवकर भरतात आणि सर्व यातले त्यात त्यातले यात करून टाकतात. तर हे पूर्ण खेळणे मी ज्या त्या बॉक्समध्ये टाकणार आहे. आणि पूर्ण हा रॅक मी आज आवरून घेणार आहे. आणि हा रॅक देखील आवरायचा आहे, तर हा मी सांच्यापारी आवरेल किंवा उद्या आवरेल, कारण सर्व गोष्टी एकदाच मॅनेज होत नसतात आणि करायच्यासुद्धा नसतात. तर लवकरच मी माझी home tour तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी ही चाललेली आहे आवराआवर. तर हे पाहू शकता मी सर्व आवरून घेतलेलं आहे. तर वरती जे खेळायचे नाहीत ते खेळणे ठेवलेले आहेत. आणि इथे माझं सामान आहे उलनचं, आरीवर्कचं वगैरे. आणि त्याच्यानंतर ह्या रॅकमध्ये लक्ष्मीचे मी खेळायचे डेलीचे खेळणे ठेवलेले आहेत. आणि त्याच्या खाली मी खुर्ची ठेवलेली आहे, जेव्हा तिला बसायचं तेव्हा इथूनच घेता येते म्हणून. आणि तिकडून एक मोठी गाडी ठेवलेली आहे. तर हा माझा एक रॅक पूर्ण आवरून झालेला आहे.
त्याच्यानंतर मी रॅक वगैरे आवरून घेतलं. आरुषचंसुद्धा सर्व आवरलं होतं आणि आरुष शाळेत गेला होता. तितक्यात आई आली आणि आईने पाहू शकता काय काय आणलं होतं, शेवया, शेंगा वगैरे, डाळ. तर सर्व गोष्टी इथे मी तुम्हाला दाखवत आहे. तर याच्यामध्ये तुरीची डाळ आहे. तर ह्या कॅनीमध्ये डाळ साठवल्यामुळे डाळीला किडे वगैरे लागत नाहीत, कारण हवा कुठूनच जात नाही. त्याच्यामुळे माझी आई ह्या कॅनीमध्ये डाळ साठवते आणि एक कॅन माझ्यासाठी आणलेली आहे. आणि बाकी पण थोडं थोडं सामान बरंच काही होतं, ते मी नंतर तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दाखवणारच आहे. तर माझे मिस्टर 2 दिवस गावाला जाणार होते, त्याच्यामुळे इथे आई आली होती आणि आईला सोडायला आप्पा आणि माझी भाचीबाई आली होती. तर तेव्हा इथं वापस निघाले होते. तर पाहू शकता माझ्या क्यूटशा भाषेला आत्यापासून लांब जायचंच नव्हतं, तरी पण मन कठोर करून आईकडे गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर हा रात्रीचा टायमिंग आहे. तर रात्रीच्या टायमिंगला इथे मी एक DIY बनवण्यासाठी घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता जेव्हा आमचं सोलारचं काम झालं होतं तेव्हा ते हे इंगल आले होते त्याला, तर त्यातलं मी एक ठेवलेलं आहे. तर त्याच्यावर मी इथे वॉलपेपर चिटकून घेणार आहे आणि ह्या इंगलचा यूज मी भरण्या ठेवण्यासाठी करणार आहे, कारण माझ्याकडं खूप छोट्या छोट्या भरण्या आहेत. आणि त्याला एक स्टँड म्हणून या अगोदर मी एक कार्डबोर्डचा तुकडा घेतला होता, तर ते जास्त काही मजबूत नव्हता म्हणून लगेच खराब झाला. तर त्याच्यावर मी परमनंट इलाज शोधून काढलेला आहे. तर इथे पाहू शकता जास्त फिनिशिंग येण्यासाठी मी माझ्या मिस्टरांकडूनच हे काम करून घेतलेलं आहे, कारण त्यांना माझ्यापेक्षा खूप चांगलं वॉलपेपर लावणं जमतंय. तर कधी कधी समजदारी याच्यातच असते की आपण दुसऱ्याकडून सुद्धा काही थोडीफार मदत घ्यायला पाहिजे, कारण याने आपलं कामसुद्धा थोडंसं हलकं होतंय. आणि जर दुसऱ्याला फिनिशिंग नाही येत असेल तर आपण करण्यामध्ये मूर्खपणाच आहे असं मला वाटतंय. त्याच्यामुळे हे काम मी त्यांनाच करायला लावलं होतं आणि मी सुद्धा जवळच होते, मी सुद्धा पाहत होते, कारण पाहिल्यावरच माणसाच्या लक्षात येते आणि नंतर कधी जर करायचं असेल तर आपल्याला करता येईल म्हणून मी सुद्धा पाहत होते. आणि पाहू शकतात ते किती फिनिशिंगनं इथे लावत आहेत. तर इथे पूर्ण जे वॉलपेपर आहे ते लावून झालेलं आहे आणि पाहू शकता ह्या इंगलचा लुकच बदललेला आहे. आणि याच्यावर मी तुम्हाला भरण्यासुद्धा अरेंज करून दाखवणार आहे. तर असे छोटे मोठे DIY मी घरच्या घरीच बनवत असते, याच्यामध्ये मी एक्स्ट्रा पैसे घालत नाही. आणि ह्या गोष्टी करायला सुद्धा आवडच लागते. मला लहानपणापासून खरंच DIY करण्याची खूप आवड आहे.
आणि काही काही अशा छोट्या मोठ्या गोष्टी मी घर सजवण्यासाठी घरच्या घरीच करत असते, ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि दोन मुलांना घेऊन मी कसं माझं दोन यूट्यूब चॅनल सांभाळते आणि कसं माझं आरीवर्कचं मिशनचं काम करते हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर इथे पाहू शकता मी पूर्ण भरण्या वगैरे लावून घेतलेल्या आहेत. तर या अगोदरची क्लिप घेतलेली माझ्याच्यानं डिलीट झाले, कारण इथे खूप पसारा पसारा दिसत होता आणि याच्यावर भरण्या लावल्याने किती सुंदर दिसत आहेत पाहू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर नक्की.